दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी 12 ते 12:30 वाजण्याच्या दरम्यान अहमदनगर शहरातील फिर्यादी किशोर होरीलाल कत्रोड, वयवर्ष 55, राहणार इंदिरा कॉलनी, तारकपूर यांना त्यांच्या दुकानासमोर अंदाजे 30 ते 35 वयोगटातील चावी बनवणारा पगडी घातलेला इसम याने मी विविध चाव्या बनवून देतो असं सांगितलं. तेव्हा फिर्यादीने त्यांच्याकडून स्प्लेंडरची चावी बनवून घेतली. त्यानंतर फिर्यादी यांनी त्यास घरातील कपाटाची चावी बनवण्याबाबत सांगितलं. कपाटाची चावी बनवत असताना सदर इसमानं कपाटाची चावी बनत नाही, मी काही आवश्यक सामान घेऊन येतो असं सांगून गेला, तो पुन्हा आला नाही. कपाटाची चावी बनवत असताना चावी बनवणारा पगडी घातलेला इसम यानं फिर्यादीच्या कपाटातील 3,70,000 रुपयांचे दागिने आणि रोख रक्कम चोरी केली होती. सदर घटनेवरून तोफखाना पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 439/2024 भादवी कलम 380 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहमदनगर जिल्ह्यामध्ये चोरीच्या घटना घडत असल्यानं राकेश ओला पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना गुन्हे उघडकीस आणण्याबाबत विशेष पथक नेमून कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. मिळालेल्या आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक Hemant Thorat, police head constable Sandeep Pawar, Dattatray Hingade, police Naik Ravindra Kardile, Furqan Shaikh, police constable Vishal Tanpure, Prashant Rathod, Amrut Adhav अशा पोलीस अंमलदार यांचं पथक नेमून उघड न झालेल्या गुन्ह्यातील आरोपींची माहिती आणि शोध घेण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सदर गुन्ह्यातील आरोपीची माहिती काढत असताना गुप्त बातमीदारामार्फत सदरचा गुन्हा हा नामे जगदीश सिंग शिकलीकर राहणार सुरत राज्य गुजरात यांना केला असून तो सध्या त्याच्या राहत्या घरी सुरत राज्य गुजरात येथे आहे अशी माहिती मिळाल्यानं वरिष्ठांच्या पूर्व परवानगीनं आरोपीचा शोध घेण्यासाठी सदर पथक सुरत राज्य गुजरात येथे रवाना झालं. पथकानं संशयित आरोपी जगदीश सिंग शिकलीकर याचा सुरत राज्य गुजरात येथे जाऊन शोध घेऊन ताब्यात घेतले. तेव्हा त्यानं त्याचं नाव जगदीश सिंह विक्रमसिंह शिकलीकर, वय वर्ष 32, राहणार अमरोली, योगी कृपा सोसायटी, मकान नंबर 49, सुरत गुजरात असं असल्याचं सांगितलं. त्यास गुन्ह्याबाबत विचारपूस केली तेव्हा प्रथम त्यानं उडवाउडवीची उत्तर दिली. त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केल्यावर त्यानं मागील 2 दिवसांपूर्वी अहमदनगर येथे जाऊन अहमदनगर शहरातील इंदिरा कॉलनी येथे एका घरातून सोन्याची चोरी केल्याचं सांगितलं. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीकडून एकूण 3,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात 53.300 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम हस्तगत करून जप्त करण्यात आली आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीस तोफखाना पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 439/2024 भादवी कलम 380 प्रमाणे या गुन्ह्याच्या तपासासाठी तोफखाना पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आला असून पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई राकेश ओला पोलीस अधीक्षक अहमदनगर, प्रशांत खैरे अप्पर पोलीस अधीक्षक आणि अमोल भारती उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधी अक्षय शेगर आणि राजेंद्र शिंदे, अहमदनगर.